हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. कालच्या जेव्हा मी कमेंट वाचल्या, जसं मी सांगितलेलं होतं तुम्हाला की लग्नाच्या आधीच आयर दिला जातो का, त्यातल्या जवळजवळ नव्वद टक्के ज्या कमेंट होत्या ना त्या अशाच होत्या की हो ताई आमच्याकडे ही पद्धत आहे. काही ताईंचं म्हणणं होतं की कोल्हापूरमध्ये ही पद्धत आहे, पण खरं सांगायचं तर मी पहिल्यांदाच अनुभवलेलं आहे. आणि तसं तर बघायला गेलं तर आमच्या घरात जर पूर्ण फॅमिलीमध्ये म्हणलं तर सगळी लग्न माझ्या यूट्यूबच्या <laughs> आधीच झालेली आहेत. यूट्यूबनंतर एकही लग्न झालेलं नाही. फक्त आता मामांचा मुलगा जो छोटा आहे रितेश, तो तेवढा बाकी आहे. त्याचं लग्न झालं की त्यावेळेला मग काय असेल ते अनुभव आपल्याला बघायला मिळतील. पण जर तिकडं आईकडे म्हणलं तर चुलत भाऊ वगैरे ही सगळी लग्न झालेली आहेत. राहिली गोष्ट आत्यांच्या मुलांचं वगैरे, तर एक आत्या आहे फक्त तिच्या मुलांची राहिलेले आहेत. बाकीच्या आत्या सगळ्या माझ्या बाबांच्या आधीच्या आहेत. त्यामुळे लग्न ह्या गोष्टी आता ह्या जवळजवळ चार वर्षात जसं तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, मी जर असलं तर तुम्हाला शेअरच करत असते की बाबा हां मी गेलेली आहे, आलेली आहे. त्यामुळे मला माहीत नव्हतं, पण काल माहीत झालं आणि चांगली बेस्ट आयडिया आहे. पण काही त्यांचं असं म्हणणं होतं की आयर घेणं नको, देणं नको. तर हो, मला ते खूप आवडतं, म्हणून वास्तुशांतीच्या वेळेला मी तेच केलेलं होतं. पण घेणारी म्हणजे येणारी घेऊन येतातच, त्याला पर्याय नाही. असो, पण मनापासून आभारी सगळ्या जणींनी त्यांच्याकडे जी असणारी पद्धत आहे ती मला शेअर केली. मी आज जवळजवळ चारला उठलेले होते. चारला उठून आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर बाकीची सुरुवात जी आहे ती माझी सुरू झालेली होती. बाथरूम क्लिनिंगची जी कामं असतात ती मी याच्या आधीच करून घेते. बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपण दिवसभर सगळं करतो आणि पुन्हा मग ती कामं म्हटल्यानंतर थोडंसं अवघडल्यागत होतं. काही ताईंचं असं म्हणणं होतं की बाहेरची झाड झटक वगैरे जी आहे ती तू आंघोळीच्या आधी का करत नाही ताई? तर एवढ्या सकाळी उठल्या उठल्या मी डायरेक्टली बाहेर येऊ शकत नाही. दार उघडलं बाहेर आले असं नाही. थोडंसं असं जाणवतं की बाबा आजूबाजूला माणसं जागी झालेली आहेत वगैरे, त्याच वेळेला मी बाहेर येते, अन्यथा मी बाहेर येत नाही. जे काय काम करायचं असेल ते मी आतल्या आतच करते. आता बघू शकता तुम्ही वातावरण कसं झालं आहे. तोपर्यंत मी स्वयंपाकाची थोडीफार तयारी केली, वरती थोडीशी माझी क्लिनिंग होती ती माझी क्लिनिंग केली, थोडेसे कपडे मशीनला लावायचे होते, त्यात आज गुरुवारचा दिवस होता. दुसरी गोष्ट, आजपासून माझ्या व्रताला सुरुवात झालेली आहे. कोणत्या तर अकरा गुरुवार मी तुम्हाला सांगितलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आज पाठवण्याचं हेच कारण आहे की ज्या कोणी ताई गुरुवार करत असतील तर त्यांना पूजा मांडणी वगैरे कशी मांडली जाते, काय असतं काय नाही, हे थोडंसं माहिती व्हावं म्हणून मी आजचा व्हिडिओ आज टाकलेला आहे. कारण मी जेव्हा कधी शेअर करत असते ना की मी पकडणार आहे, त्यावेळेला माझ्यासोबत बऱ्याच जणी करत असतात, तर या व्हिडिओचा थोडाफार त्यांना उपयोग होईल. नवीन ताईंना, जुन्या ताई किंवा जे ऑलरेडी आमच्या आधीपासून खूप वर्षापासून करतात त्यांना कुठल्याही माहितीची गरज नाही. ते फक्त मला बघायचं, आवडीने व्हिडिओ एन्जॉय करायचा म्हणून येतात. आणि स्वामी सेवा जी आहे ती बऱ्यापैकी मी यूट्यूबमधल्याच खूप साऱ्या ताईंकडून शिकलेलं आहे. त्यांनी वरचेवर वरचेवर मला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी मी त्यांच्याकडून सुद्धा शिकलेल्या आहे. आता बाहेरची दिवाबत्ती जी आहे ती करायची होती. ही जी दिवाबत्ती आहे ती सकाळची जी आहे ती जसं गुरुवार, शुक्रवार, मंगळवार एवढ्याच दिवसात होते. बाकी संध्याकाळचा जो आपला दिवा असतो मग तो तुळशीचा असू दे किंवा दरवाजात असू दे. दरवाजात जर दिवा लावायचा असेल तर तुम्हाला एक सांगेन, दक्षिण दिशा जी आहे आपली, आता माझी पलीकडची जी किचनची भिंत आहे ती दक्षिण साईडला येते, तर त्या साईडला मी दिवा लावते. हे कन्फ्युजन आहे, याच्यावर वरचेवर कमेंट येतात, तर मी याची उत्तरे याच्या आधी पण दिलेली आहेत की अग्नितत्व ज्या साईडला असतं त्या साईडलाच आपल्याला दिवा लावायचा. कोण म्हणतं इकडच्या साईडला लावायचं म्हणजे उत्तरेच्या बाजूला, पण नाही, मेन दिशाची दिशा जी आहे ना ती तिकडची आहे. असो, त्याच्यानंतर तुळशीची पूजा वगैरे करून झाल्यानंतर आज उंबरठ्याचं लेपन. मी जसं म्हणलं की रांगोळीच्या भानगडीत मी जास्त हल्ली पडत नाही आहे. वर तोंड करून चालतात का काय करतात मला घरातली माणसांचं कळतच नाही आहे. कितीही चांगली रांगोळी काढा, छोटी काढा, मोठी काढा. आता शेरूचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण शेरू मनसोक्त फिरतो, आनंद घेतो, पण ही घरातली माणसं जी आहेत ना तीच जास्त करून वाट लावतात. मला कमेंट भरपूर असतात की हाऊस टूर कधी देते आई, आणि परवा तर अशी कमेंट हायलाईट झालेली की तुझं खालचं बेडरूम दाखव. तर डेली तुम्ही जो व्हिडिओ बघता ना माझा डेली ब्लॉग, त्याच्यामध्ये मी घर कितीतरी वेळा असं म्हणजे सगळ्या गोष्टी दिसत असतात की किचन असू दे, बेडरूम असू दे, तरी पण मला कमेंट आल्या त्या काय माहीत, आणि ते हायलाईट पण झालेले, म्हणजे त्याला लाईक भरपूर आलेले होते त्या कमेंटला. तर असो, हाऊस टूर जी आहे ती मी लवकरच देणार आहे. थोडीशी आणि किरकोळ कामं आहेत. तुम्ही म्हणताल आता आणि कुठली कामं राहिलेली आहेत, एक दोन कामं महत्त्वाची आहेत, ती दोन कामं झाली की मग देऊया. उलट मला बरं आहे, हाऊस टूरचे व्हिडिओ खूप चालतात, घरं बघायला बऱ्याच जणांना आवडतं, कारण आणि कोणी बांधकाम वगैरे करणार असेल तर ते सर्च करत असतात, त्यावेळेला त्या व्हिडिओला व्ह्यू चांगली येते, सगळं चांगलं होतं. पण सध्या थोड्याशा काही गोष्टींमुळे ना मी थांबवलेलं आहे. जसं म्हणलेलं होतं दीपावलीत देऊया, पण तेव्हा झालं नाही. पुन्हा घराच्या वाढदिवसाला ठरवलेलं होतं, पण तेव्हा झालं नाही. आणि बाकी रेग्युलर ज्या माझ्या ताई आहे, जी माझी यूट्यूब फॅमिली आहे ना, त्यांना रेग्युलरच्या व्हिडिओमधून घर जे आहे ते बघायला मिळतं. त्यामुळे कदाचित नवीन ताई असतील त्यांना सांगेन थोडेसे जुने व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये दिसेल. असो, आज तुळशीची पूजा, अंगणातली झाड झटक झाली, आज अंगण वगैरे धुतलं नाही. गुरुवारच्या दिवसात एक असतं बघा की म्हणजे फरशी पुसायची नाही आहे, पुन्हा कपडे मशीनला लावायचे नाहीत. आता जे पाळणारे पाळतात, मी फरशीचं तेवढं पाळते, बाकी झाड झटक वगैरे असू दे आणि केस धुणे, ह्या गोष्टी सोडल्या तर मी बाकीची सगळी माझी कामं करते, कारण ते जमतच नाही. कधीतरी काही गोष्टींमुळे आपल्याला ठीक आहे, पण असं नाही जमत. आणि पूजापाठ तर मग शक्यच नाही.
शेरू शेरू.
तुम्ही म्हणसाल शेंगदाणे का धुतले, तर काय झालं होतं त्याच्यामध्ये मुंग्या लागलेल्या होत्या, म्हणून मी शेंगदाणे नेऊन वरती ठेवलेले होते. कुठं? टेरेसला. टेरेसला ठेवल्यानंतर टेरेसला आपल्या भरपूर साऱ्या चिमण्या, पक्षी वगैरे येतात, तर त्याने ते थोडं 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 खाल्लेलं होतं, ते दिसत होतं सगळं खाल्लेलं आहे अर्धवट शेंगदाणे. मग तसंच घेणं योग्य वाटत नाही आहे, त्यामुळे आम्ही काय केलं की जे अर्धवट खाल्लेले आहेत ते काढून तिथंच ठेवले आणि जे चांगले चांगले होते ना ते मात्र खाली आणले. मग तसं वापरण्यापेक्षा म्हटलं सगळे धुयाचे. अशा पद्धतीने शेंगदाणे जर तुम्ही धुतले आणि व्यवस्थित अगदी मंद आचेवर जरी भाजले तरी खूप छान होतं. एका ताईची मी टिप्स खूप छान आणि खूप म्हणजे ह्यानं लक्षात ठेवलेलं आहे, ती म्हणजे कोबीची. तिने मला आवर्जून सांगितलेलं होतं की ताई तू कोबी जी आहे ते डायरेक्टली न चिरता एक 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 पान शिल्लक म्हणजे रिकामं कर आणि मग तो कोबी चीर. कारण काय होतं ना की बऱ्याच वेळेला आतल्या साईडला किडा आळी वगैरे असते. आता त्यांना जे अनुभव आलेले असतात आणि चांगल्या गोष्टी फॉलो करायला कधी हरकत नाही, म्हणून मी ह्यावेळेला सगळा कोबी जो आहे तो ओपन केला, एक एक पान स्वच्छ धुतलं आणि मग बारीक केलेलं आहे. शेंगदाणे जे आहे ते थोडंसं पलटून घेणार आहे. एअर फ्रायर बेस्ट का मायक्रोवेव्ह ओव्हन? मी परवा पण सांगितले, मायक्रोवेव्ह ओव्हनपेक्षा एअर फ्रायर खूप बेस्ट आहे. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मायक्रोवेव्हपेक्षा एअर फ्रायर बिनधास्त निवडा.
स्कूल नाही ते सुद्धा कुठं गाव आहे कळणार.
उद्या येतील ना?
घे की येते.
हे उद्या येईल का? तर उद्या शुक्रवारला पाहिजे.
हां बस का
हम्म, बस. कढीपत्त्याची चार देता का? हे असा का पट्टा झालाय? ओ इकडे बघा ना, हा जो पट्टा झालाय ना, हा हा पांढरा असा एक सलग लाईन मध्ये
कुरळा आहे देव, कुरळा उडला देव.
एवढी फुलं निघाली आज ताईनो. पाणी घालणार आहे झाडांना? हे बघा, हा पांढरी घेऊ कारण विनाकारण सुकून चालले झाडावर.
हा
तिकडे आहे.
मला सगळ्यात आवडतं हे, हे फुल खूप आवडतं. खालून पण कापा आणि मला नंतर कट करून द्या. हे त्या गुच्छमध्ये फु-, फुल असतं ना फुलांच्या, बघू द्या. जो सोनखत तुमच्या दादाने घातला आणि मी भरपूर दंगा केला, वास येतोय वास येतोय, पण त्या सोनखतचा परिणाम एवढा छान झाला. पण एक सांगते की तो मापातच घालायचा. कोल्हापूरमधल्या काही ताईंच्या कमेंट ईमेल आलेत की कुठं आहे काय आहे पत्ता सांगताई. उजळाईवाडी जी आहे ना त्याच्या पुढच्या साईडला गेल्यानंतर जो ओढा लागतो बघा, तिथं भरपूर सारे घरं आणि नवीन प्लॉटिंग झालेलं आहे ना, तिथं छोटासा कारखाना आहे. तुम्ही जवळपास जरी विचारलं तरी तुम्हाला सांगतील. तर तिथून आम्ही आणलेला आहे. सगळी दारं लावलेली बरी, काय खरं नाहीये. आपल्या बोरचा एवढा उडला नाही धुळा, एवढा पाक एरियाच बाग बदलून टाकलाय बघा, कुठे हिमालयात गेल्यागत झाले.
त्यावेळेस वातावरण वेगळं होतं. म्हणजे काय?
मी परवा प्रश्न केलेला होता की याच्यामध्ये साठलेले शेवाळ ठेवायचं का काढायचं. आपल्या खूप छान एका ताईनं मला सांगितलं की तिच्याही घरी आहे सोनाली, शेवाळ जे आहे ते काढून टाक. तर ते शेवाळ काढून टाकल्यानंतर एक आठ दिवसातच एवढी छान ग्रोथ झालेली आहे. तुमच्याही घरी लावला असेल किंवा ज्या जे नवीन आहेत ज्यांना अनुभव नाही त्यांना एक जरूर सांगेन की शेवाळ जे आहे ते काढून टाका, खूप फास्ट ग्रोथ होते. म्हणजे आता आम्ही जे घेतले जे अनुभव आहे त्या अनुभवानुसारच मी बोलत आहे. कोबी जो आहे तो मी बारीक करून घेतलेला आहे. एक ताई म्हणत होती की अगं ताई याच्यामध्ये कांदा खूप बारीक होतो, तिने घेतलेला आहे. तर त्यांना सांगेन की तुम्ही लावताना आता हे बघा असं फिरवलेलं आहे, तर तुम्हाला जेवढी साईज दिसते बाहेरून थोडंसं कमी फिरवा, म्हणजे कांदा जो आहे तो तुमचा लिमिटमध्ये बारीक होईल. आजची जी कोबीची भाजी आहे ना त्याच्यामध्ये हिरवा वाटाणा जो आहे तो मी घालून करणार आहे. तर जिरं मोहरीची फोडणी दिलेला आहे, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, आलं आणि थोडासा कढीपत्ता मी ऑलरेडी बारीक केलेला होता, तो टाकल्यानंतर व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि मग याच्यामध्ये मी वाटाणा ॲड केलेला आहे. वाटाणा होता थोडासा, अशा पद्धतीने सीझन बाय वाटाणे असतात ना त्यावेळेला त्या वाटाण्याच्या होता होईल तेवढ्या रेसिपी करायच्या. मग ते प्रत्येक भाजीत घालायचं असू दे, काही असू दे, भाताच्या रेसिपी असू दे, आपण म्हणतो ना की सीझनेबल आलं की त्या त्यानुसार आपण रेसिपी कराव्या, थोडंसं खावं प्यावं. कारण काय असतं ना की काही गोष्टी अशा आहेत की सहजासहजी सीझनच्या व्यतिरिक्त उपलब्ध होत नाहीत, त्याच्या आधी जेव्हा होतात तेव्हा आपण खाऊन घेतलेलं बरं. त्यामुळे ह्या दिवसामध्ये वाटाणा आम्ही प्रत्येक बाजारामध्ये घेऊन येतो. वरनं जी फुलं आणलेली होती ना ती धुवून घेतली, एवढा धुरळा एवढा धुरळा की ते बोरचं एक चालू होतं ना. भाजी झालेली आहे, आता बनवणार आहे मी खिचडी. खिचडीसाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जे थोडेसे मी डार्कमध्ये भाजलेले आहेत, कारण मी भिजवलेले होते शेंगदाणे, त्यामुळे मला खोलवरती भाजणं गरजेचं होतं. आणि एअर फ्रायरमध्ये ना एक फायदा असा आहे की वस्तू वेळाने शिजते पण शिजते भाजते पण ते आतून व्यवस्थित भाजली जाते. ज्याचे त्याचे ऑप्शन आहेत त्याच्यावरती लावले की होऊन जातं.
आता बटाटा जो आहे तर त्याच्यामध्ये मीठ टाकून मी भाजायला ठेवलेला आहे. मला एक कमेंट अशी काल होते, जेव्हा मी तुम्हाला भांडी शेअर केली, मी जिथं शॉपिंगला गेले तिथल्या सगळ्या गोष्टी शेअर केल्या, तर असं विचारण्यात आलेलं आहे ते कास्याचं जे ताट आहे ना ते ताट परवडते ताई अठ्ठावीसशे रुप अठ्ठावीसशे रुपयाला, कारण एका ताईने घेतलेलं आहे, नुसतं ताटच काहीतरी तीन हजारच्या आसपास बसलेलं आहे. त्यामुळे तिचं असं म्हणणं होतं तू घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट एका ताईची कमेंट अशी होती की सोनाली आम्हाला पण घ्यायचं आहे, ते ऑनलाईन पाठवतील का? तर तो नंबर आहे बघा, त्या नंबरवरती त्यांना कॉन्टॅक्ट करा. मी जेव्हा कधी गेले तर मी नक्कीच त्यांना विचारेन आणि जर म्हणले ते पाठवतो तर मग तुम्हाला डिटेल्स त्यांना द्यायला सांगेन आणि मग तुम्ही ऑर्डर करू शकता. पण त्याच्यापेक्षा बेस्ट सांगेन, इथनं या तिथं डिलिव्हरीचे पैसे म्हणजे सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुमच्या एरियामध्ये जवळपास जर एखादा शॉप असेल तर तुम्ही त्यांना सेम ताट दाखवू शकता आणि तसं असेल तर तिथं रेट बघा, थोडंसं कमी जास्त होतं, एरिया वाईज थोडीशी प्राईस जी असते ती कमी जास्त होते. खिचडी जी आहे ती तयार झाली. खिचडी कधी पण थोडीशी मोकळी चवीला लागते, जास्त चिकट व्यवस्थित लागत नाही आणि जास्त पण अशी मोकळी मोकळी ती पण चांगली लागत नाही. थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा म्हणजे वाफेवरती चांगल्या पद्धतीने शिजते.
बघ बस.
खिचडी ना आर्यनला आणि किट्टोला प्रचंड प्रमाणात आवडते आणि तुमच्या दादाला मीडियममध्ये आवडते, पण मीडियममध्ये आवडते. दोघांचे पण डबे पॅक केलेले आहेत. हा आहे तुमच्या दादाचा डबा. असो, आज चपाती, भाजी, डाळ, भात, थोडीशी काकडी दिलेली आहे. आता उन्हाळा सुरू झाला की मग आपण काकडी वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या जास्त प्रमाणात खाऊ शकतो. आज ना खरंच माझा जीव खूप रडकून दिला आला. तुम्ही बघू शकता बोर जे होतं ना त्याचं धुळं बघा किती आलेलं आहे. दारं खिडक्या बंद करून ही अवस्था आहे. पण चालायचं बघा, कारण आमचा बोर पाडला तेव्हा इतरांच्या घरात धुळं वगैरे झालं असेल. पण मला रडकुंडीला का आलं सांगते, आज गुरुवार होता, म्हटलं पुसायचं नाही, झाडायचं नाही, जास्त काही साफसफाई करायची नाही, कामाचा लोड नको म्हणून मी आदल्या दिवशीच बुधवारीच सगळं करून घेतलेलं होतं. कारण का दुसऱ्या दिवशी आपला तो वेळ तेवढा नको द्यायला, बाकी सेवेला द्यायचा म्हणून. तर जास्त भर जे आहे ते आज झालेले आहे. आणि पोरांनी बघा जाता जाता साफ करणं राहिलं, नावं काढून गेलेले आहेत.
चलो तुमचे दादा आता नाश्ता करून निघालेले. चहा घ्या हो. सगळी जिकडे तिकडे गेली, काम करायला एवढं बरं वाटतंय. आणि सगळी ती घरात असली ना कामात भरीत भर करून टाकतात. आर्यन आणि चिऊ जर असेल तर काय खरं नाही बाबा, एका जागी आवरून यायचं दुसऱ्या जागी पसारा घातलेला असतो. आणि तुमचे दादा असतात बऱ्यापैकी असतो त्यांचा पसारा, पण असं एवढं पोरांगत नाहीये. पोरं भरपूर आणि त्यातल्या त्यात जास्त करून आर्यन एक वस्तू काढली ना चार पाडून ठेवतो. भलेही तुम्ही कसंही ठेवा, कितीही सुटसुटीत ठेवा किंवा काही करा, काय कोणाच ठेवत्याचा का कसला स्वभाव आहे. असं मी सकाळी कोरा चहा घेतलेला होता, आता टायमिंग दाखवते, नऊ वाजलेले आहेत.
कोरा चहा घेतला होता सकाळी, आता दुधाचा चहा घेते.
अरे उपवास आहे, घेऊ का नको?
आणि थोड्या वेळाने घे.
हां, तर सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. आणि हा उमरासनी खूप सारं प्रेम, मेवण्यासनी सुद्धा खूप सारं प्रेम, दादासनी सुद्धा खूप सारं प्रेम. तर
बायको सोडून सगळ्यांना प्रेम.
तर सकाळ सकाळी माझी बायको अशी कुचून घालते ना मला की जाताना डोळ्यावर झापड यायला चालू.
काम करायचं आहे तिथं, काय बसून काम आहे
आणि दान जबरदस्ती भरपूर.
मग
जसं काय की आता कैदी असतो ना तिथंच बास असं दमदाटे आणि
म्हणा काय म्हणायचं ते म्हणा, कैदी म्हणा, काही म्हणायचं म्हणा, आम्हाला परवडते, पण खायला घालणं आमचं काम आहे. ती एक काळजी असते हो.
हम्म
कधी कळायचं तुम्हाला हे नको ते नको ते नको ते नको. ओके चला आता नऊ वाजलेत, हे पण निघतील. आता मी इथनं पुढं अभिषेक वगैरे सगळ्या गोष्टी लागणार आहे. धुळ्याचं काय करायचं?
पुसायचं.
तुम्हाला माझी दया येत नाही ना?
आता दयाजन त्या पुसायचं काय संबंध? मी दुरळा केला
मग मी केला का? मी पुसू?
मग मग आता कामधंदा सोडू का तुझा दुरळा पुसत बसू?
हा पण म्हणा ना जरा तरी क्यू करा ना.
शिस्तीत पुस. आणि चार डबं द्यायचे.
आता त्या डब्याचा पण प्रॉब्लेम आहे काय तुम्हाला? नाश्त्याचा प्रॉब्लेम, डब्याचा.
अरे माझं माझं डबं द्यायचं कुठे बंदच झालं की काय भानगड?
मग ही डबं काय दिले तर दिलेत की डबं? तुमचं काय वेगळं आहे का नाही?
मग जेवणाचं डबं कुठं आहे?
ते लय मोठं आहेत, मला घासायला तिथं विनाकारणचा ताप होतोय. ते प्लास्टिक जे आहे ना ते सध्या डल पडायला लागले, क्वालिटी त्याची झिजायला लागली आणि त्यामुळे ते व्यवस्थित निघत नाही. हे बरं आहे आपलं छोटूसं डबं. चार डबं द्या खरं, छोटूसं लगेच क्लीन होतात.
बोलायचंच बंद.
<laughs> डबं तेवढं खाऊन आणायचं, पुसून काय आणायचं नाही मग का माघारी. आणि चपाती वगैरे उरली तर तिथं कुत्री मांजरं असतात, त्यांना घालून येईल. माघारी काय डबा आणू नका. ती पोरं पण आहे ना तशीच करतात. काय होतं माहिती का, जी आवडीची भाजी असेल ना ती चाटून पुसून खाल्लं जातं, आणि एखादी आवडीची भाजी नसेल ना.
मोबाईल माझा कुठं?
तर गुरुवारच्या पूजेची मांडणी जी आहे ती मी तुम्हाला प्रॉपर शेअर करते. तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून माझ्या पूजेचा घेतला तर तुम्हाला मांडायला म्हणजे सोपं जाईल. म्हणजे जे नवीन आहेत त्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. सुरुवातीला रांगोळीने स्वस्तिक काढायचं, कुठली असू दे, व्हाईट असो पांढरे असो काही असू दे, हळदी कुंकू वाहिलं. त्याच्यानंतर मग आपल्याला जसं आपण वैभवलक्ष्मीचं करतो चौरंग पाट वगैरे ठेवायचा. गणपती बाप्पा जे आहेत ज्यांच्याकडे मूर्ती असेल ते मूर्ती ठेवू शकतात, असं प्रत्येकाच्यात असतीच मूर्ती नाही असं नाही आहे, किंवा नसेल तर सुपारी ठेवली तरी चालेल. अभिषेक करून स्वामींचा पण अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाचा पहिला अभिषेक करून त्यांना स्थापन करून मग स्वामींचा अभिषेक करून स्वामींची मूर्ती असू दे, फोटो असू दे, जे काही असेल तुमच्याकडे ते आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मग माझी रेग्युलर जी वस्त्र आहेत ती घातली. गाय आणि वासरू, कारण स्वामींना गाय खूप प्रिय आहे, त्यामुळे कलश जो आहे तो जरूर पूजा. बरेच जण पूजत नाहीत, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की कलश हा पूजा तुमच्या अकरा गुरुवार होईपर्यंत हाच नारळ आपल्याला पूजायचा. त्या कलशामध्ये पाणी, सुपारी, पैसा, अक्षदा म्हणजे आपले तांदूळ, हळदी, कुंकू एवढं ठेवलेलं आहे आणि खाऊची पानं जरुरी आहेत. थोडासा पानाचा विडा जर असेल तर तो पानाचा विडा ठेवला तरी बेस्ट आहे, किंवा आपण म्हणतो ना पान सुपारी, ती जरी ठेवली तरी बेस्ट आहे. त्याला आपण विडा पण म्हणतो. आता माझा राहिलेला आहे, मी संध्याकाळच्या वेळेला ठेवीन. बाकी फुलं वगैरे वाहिलेले आहेत. तुपाचा दिवा जो आहे तो लावलेला आहे. पाच फळं मी ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर पाच फळं नसतील तर एखादं फळ ठेवलं तरी चालेल आणि त्यातलं पण एखादं फळ नसेल तर एक सांगते, केळी ठेवल्या तरी पण चालतील. ही पूजासुद्धा खूप साधी सोपी आहे, याला कुठलंही तामझाम नाही. जे ते ज्याच्या त्याच्या हिशोबानं करतं, त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं की हे लागतं का ते लागतं का, काही लागत नाही आहे. घरामध्ये जे आहे त्या वस्तूंमध्येच आपण जे काही पूजा मांडणी आहे ती करू शकतो, करायची आहे. बाकी देव जो आहे तो भक्तीचा भुकेलेला आहे. आता संध्याकाळी समजा तुम्ही वाचणार किंवा सकाळी, माझं प्रॉपर टायमिंग आहे, मी संध्याकाळी पाचच्या पुढंच, मी एकशे आठ पारायण पाचच्या पुढं केलेले आहेत. गुरुवार दोन तीन वेळा केले, पाचच्या पुढं केलेले आहेत. काही असू दे, मी पाचच्या पुढं करते, कारण घर प्रपंच एवढं व्याप आहे पाठीमागं, ते सगळं सांभाळूनच मी करते. काही त्यांचं सांगणं आहे की पहाटेचं कर, पहाटेचं करायला काय हरकत नाही ताई ना. रात्री झोपायचं बाराला, पुन्हा पहाटेचं उठायचं लवकर, आणि पुन्हा जर करायचं म्हटलं तर ते डोळ्याला ताण येतो, ते पेंग येणं, ते जांभळ्या येणं, ह्या गोष्टींपेक्षा मी पहाटेचं उठून माझी जी काही घरकामं आहेत ती आवरून सगळं करून मग मी रिलॅक्स देवपूजा करते. माझं रिलॅक्स देवपूजा करण्यामागचं कारण हेच आहे की मला ताण नको आहे, हे काम आहे, ते काम आहे, ते काम आहे, प्रॉपर माझं लक्ष जे आहे ते तिथंच असावं ह्या हिशोबानंच मी करते. आज मात्र जसं म्हणतात ना महाराज परीक्षाच बघतात, ठरल्यागत आज मात्र मला क्लिनिंगचं एवढं व्याप आलेलं आहे. आता ते करायचं न करायचं, कारण गुरुवार, घरामध्ये पूजा आणि तेवढी घाण धूळ वरनं खालीपर्यंत झालेलं आहे. वरती तर मुलांनी दारं उघडी सोडलेली होती, मी लावून आलेले होते त्यांच्या कामासाठी, त्यांनी ओपन सोडलेली होती. वरती तर काय अवस्था सांगूच नका. त्यामुळे आज ताण पण होता, पण आज होता होईल तेवढं दिवसभर जो आहे तो पूर्ण दिवस मी माझ्या होईल तेवढ्या गोष्टी मी करणार आहे, ज्या होत नाहीत त्या उद्या. आणि मी एक काम करते, ज्या दिवशी असं कधी होतं मला, आता बघा पहिलाच गुरुवार आहे आणि ज्यावेळेला आपल्या गोष्टी अशा घडत जातात ना, मी पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहते. कंट्रोल म्हणजे कंट्रोल, अजिबात कोणाला ओरडायचं नाही, कोणाला वाकडं तिकडं बोलायचं नाही, कोणाला काही नाही आहे. जेवढं होतं तेवढं करायचं, नाही होत ते गप बसायचं. का सांगते मी, कारण जेव्हा कधी तुम्ही अशा पद्धतीनं व्रताला सुरुवात करता त्यावेळेला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येऊन तुम्ही तोंडातून कोणाला तर वेडं वाकडं बोलत जाणार आहेत किंवा तुमच्याकडून काहीतरी असं अभद्र शब्द निघणार आहेत किंवा बरेचसे प्रॉब्लेम येतात. मला तर कमेंट येतात की कोणाकोणाची भांडणंच होतात घरात, नवरा बायकोचं पटत नाही, असं खूप होतं. पण ज्या दिवशी पूजापाठ आहे त्या दिवशी एकदम संयम आणि कंट्रोल ठेवायचा.
घेतलेलं आहे आता जेवायला. नाश्ता म्हणा काही म्हणा. किती वाजलेले आहेत? अकरा वाजलेले आहेत. ज्या दिवशी सगळं आपलं असतं ना एक्स्ट्राचं त्या दिवशी वेळ होतो. असं तरी खाते आणि नंतर भेटते. बाकीच्या आता मग कामं वगैरे आहेत पुढची आवरायची.
खिचडी मी पूर्वी खात नव्हते, पण आता जसं मला एक प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे, असं कोणाला होतं का सांगा. मी जर बारा वाजेपर्यंत नुसता चहा पिला आणि काही जर नाही खाल्लं तर माझं अंग असं थरथर कापायला सुरुवात होते. माहीत नाही मला असं का होतं, कशासाठी होतं, पण माझे पूर्ण बॉडीना अशी कापायला सुरुवात होते. मी असा मनात विचार करते की उपवास पकडायचा, पण आपण थोडं का होईना पोटाला खाऊन मगच करायचं. फळं वगैरे म्हटलं तर आपण थोडंसं नानो तोंड वाकडं करतो ना, त्यापेक्षा मग खिचडी खाल्लेली आहे. असो, माझ्यासारखा प्रॉब्लेम कोणाला होतो सांगा. आणि आपल्या घरातली ही डेलीची अवस्था आहे सकाळची. आता पुढं माझं रुटीन हे सुरू होणार आहे. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.